तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या व्लॉगिंगचा किडा आपल्या म्हणजे माझ्यातला बाहेर आलेला आहे. तर तसं काही नाही, एवढे दिवस व्हिडिओ पण आला नव्हता, आम्ही लाईव्ह पण नव्हतो, पोस्ट पण नव्हती. का तर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक, भाई कसला शब्द आहे. आणि खरंच आम्हाला पण म्हणजे तसं काही माहीत नव्हतं आणि तसं झालं. म्हणजे काय झालं तर स्ट्राईक पडलेली, community guideline strike. Meme review जे आम्ही करत होतो रात्री ना, त्यातला एखादा व्हिडिओ काय माहिती यूट्यूबला होत आहे तसं प्रॉब्लेम. सो त्यासाठी आम्हाला सात दिवस व्हिडिओ अपलोड करता येत नव्हता. मग त्यामुळं सात दिवस आपण काहीच पोस्ट पण करता येत नव्हतं, तुम्हाला सांगायला पण मला कुठलाच ऑप्शन नव्हता. तर आज ते स्ट्राईक हटलाय, मी स्ट्राईक हटल्या हटल्याच एक व्हिडिओ एडिट आधीच करून ठेवलेला एडिट, तर अपलोड पण केला आहे. आता दादाची आंघोळ झाली आहे. तर आमचा काय प्लॅन आहे, आज आम्ही देवीला देवीला जाणार होतो नारळ फोडायला. का तर लई दिवस झाले गेलो नाहीत आपण, सबस्क्रायबर हजार पण कंप्लीट झाले, नंतर पण गेलो नाहीत. मग आता ही चांगली गोष्ट झाली की स्ट्राईक हटले, ही चांगली गोष्ट झाली. मग आता तर आमचा काय तसं जायचा प्लॅन नाही आता, म्हणजे आता वाजलेत पाच संध्याकाळच्या. मग आता आम्ही गाईकडे जाणार आहोत, गाई बांधणार त्यांच्या त्यांच्या जागेवर आणि मग येऊन आपल्याला यूट्यूब लाईव्ह करायचं आहे आज. मग सगळ्यांना बोलणं होतं आणि सगळ्यांना शेअर पण गोष्टी की बाबा एवढे दिवस का लाईव्ह नव्हतो. सो असा आमचा प्लॅन आहे. मग त्यात ते को किती गोष्टी प्लॅननुसार होतात ती बघू. तर चला मग पुढच्या गोष्टी तुम्हाला दाखवतो मी. ओके, अरे तर दादा
तर अ, मी देसी लुक आहे आपला हा.
देशी बॉय. तर काय नाही, थोडंसं दादाला जास्त घाम येते म्हणून ती टावेल प्रेफर करते रुमालाऐवजी, का तर ते कम्फर्टेबल पण वाटतं आणि वेगवेगळ्या पर्पजसाठी तुम्ही वापरू पण शकता.
अ, हां,
ते जाऊ द्या. तर आपण कुठं चाललो जर माहीत नसेल, जे लोक आपल्याला रेग्युलर फॉलो करत नाही त्यांच्यासाठी, की आपण आता आलो गाईकडं. म्हणजे चार गाई आहेत आपल्याकडं.
आपल्याकडे चार गाई आहेत, चार. अ, छोट्यापासून सुरुवात करू. सगळ्यात छोट्या रुबी, नंतर येते बकू, नंतर येते सकू आणि त्यांच्या सगळ्यांची आई लक्ष्मी.
हां, म्हणजे ही तिघी बहिणी आहे, त्यांच्या सगळ्यात मोठी जी आहे त्यांची आई आहे.
असं आहे चार. आणि तसं आपलं कोट्यात बांधून असतात पण खाण्यासाठी आता हिरवगार झालंय.
हां, आता कसं पाऊस पडला सगळीकडं, मग हिरवं झालंय, गवत आलंय, मग त्यांना खायला उगा कशाला बांधून ठेवण्यापेक्षा इकडं लांब दाव करून ठेवता येतंय.
आता हे दाखवल तुम्हाला हिरवगार सगळं दाखवा.
तर बघा असं दाखवू काय, बघा बघा
हम्म. आणि ते आपल्याकडे बघाय सगळं काही ते पण दाखव.
तिकडे गाई पण दिसत का तुम्हाला?
ते बघायत आपल्याकडे.
दिसत माहीत नाही भाई. मी लोक बॅक कॅमेऱ्याने दाखवतात, मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतोय ना, काहीतरी वेगळं असलं पाहिजे ना. तर
तर
आजपासून आपण अशी रेग्युलर व्लॉगिंग चालू केली. रेग्युलर म्हणजे थोड्या दिवसाला
फक्त रेग्युलर शब्द वापरला काय ब्लॉगमध्ये, वरी डोकं बघ कटायला तिथं, वरी घे वरी घे.
काय नसतं त्याचं,
हां, तर रेग्युलर शब्द जेव्हा आपण ह्यानं वापरला, तुम्ही जाऊन चेक करू शकतात की आपले रेग्युलर ब्लॉगिंग सुरू, त्यानंतर किती दिवसानं ब्लॉग पडलेला आहे.
तर तसं काय नाही, म्हणजे आपण
तर आता आम्ही येतानाच आम्ही येतानाच एक कर्स म्हणजे श्रापाबद्दल बोलत होतो आणि तसंच ह्यानं आता ते शब्द वापरलाय.
तसं काय नाही, आता आपण ही गोष्ट खोटी ठरवू. तर आता रेग्युलर व्लॉग कसं अपलोड करणं शक्य नसतं. मिनी व्लॉग आपण रेग्युलर टाकू शकतो, पण एक फुल व्लॉग एडिट एडिट करणं आणि रेकॉर्ड करून सगळं टाकणं शक्य नसतं, आपण सुट्टी असतो, दिवसभर घरी असतो.
तिला घे तू, हिला घेतो मी.
तर आपला प्लॅन मी तुम्हाला सांगतो एकदा कॅमेरा स्विच करून. ओके, बघा एवढं गवत आलंय आणि ही आपल्या इथून गाई चालू होते त्या, ही एक, ही दोन आणि दोन तिकडे लांब आहेत.
तर
दिसत असेल तुम्हाला तर मी झूम करून दाखवतो, दिसलं का काय? नंतर मी तुम्हाला आल्यावर दाखवतोच. तर आता आमचा प्लॅन काय, तू कोणच्या घेणार आहे दादा?
मी रुबी बकूला गेलोय आणि हे रुबीला गेलाय.
हां, म्हणजे ही बकू, तर हिला दादा घेणार आहे. आणि तिथं छोटी दिसते का आमची रुबी, ती सगळ्यात छोटी गाई आहे आमची, तर तिला मी घेणार आहे. तर मग चला तिला सोडूया आणि जर जमलं तर ब्लॉग पण करूया आपण तसंच.
नाही जमत नाही, जमत नाही.
तर आता दादा सोडायला गेलाय तिकडं बकूला, मग आपण पण आपापल्या रस्त्याने जाऊ. मी तुम्हाला कॅमेरा स्विच करून दाखवण्यापेक्षा असं दाखवतो. तर काय मी पण चाललोय, कसं बॅक कॅमेरानं थोडंसं चांगलं रेकॉर्डिंग होते आणि मला खाली पण बघावं लागेल, त्यामुळे मी कॅमेऱ्यात बघ नाही का. नका इकडे बघा, असं खड्डे आहेत असे असे, इथलं जमीन नीट नाही, पण कुठं गवत जास्त आहे काय असू शकतं ना ही चुकाटा. सो जे गावाकडचे माणसं आहेत त्यांना हे शब्द लगेच समजेल, गावाकडचे आहेत त्यांना मी सांगतो की म्हणजे म्हणजे काय नाही समजून घ्या तुमच्या तुम्ही. आपलं कुठं अडकलेलीच नाही ना, बघ कशी पळत येते. ओय काय झालं, उशीर बी झालेला नाही, असं का चिडले मग बाळ? बघ कसली छान आहे का नाही, हे सगळ्यात छोटी गाय आहे आमची. चल इकडे बोल. हां, तो कैसे हे आप लोग मन. तर आपली रुबी तर काही इंटरेस्ट दिसत नाही, मग मी सोडतो दादानं तर सोडले. ओके वेट, मी धरलं हिला इथून असं, आणि आपला दादा पुढे चालायला आहे. तर आता कसा पळायला लागला बघितला का, कॅमेरा चालू केला तर. दादा का रे भेला का, इकडे इकडे तू. तर कसं आहे आता मी म्हणलेलं ह्या दोघींना मी घेतो, जी मोठ्या दोघी आहेत तिला त्याला तू घे बरं का, दादाला म्हणलेलं. पण नाही आता मी नसतो घेत. पण दादांनी चाल चालली की दोन्ही, एक बारकी त्याने घेतली, म्हणजे एक मोठी माझ्या वाटणीला यावी सोडताना. पण नो, हम नाही चालू ग बाई, बाळा डाव्या हातात माझ्या ताकद आले. सो तू तू असला काय प्रयत्न करू नको वाढा. ते काय इथं रुबीची जागा इथं आहे, रुबीला तिथं बांधले बाहेरून थोडंसं. मग समजा जर पाऊस यायला तर तिने इथं मध्ये येऊ शकते, एवढ्या अंतरावर बांधले. आणि आता दादा आपल्या इथं रुबीला बांधायला आहे. ही सगळी छोटी म्हणून हिला मधी, मग हिच्या शेजारीच हिची आई लक्ष्मी आणि इथं बकू बांधायची. आणि इथं नाही इथं खायला टाकायचं, म्हणजे बाहेर येत नाही जास्ती, कसं जनावर असतात म्हणजे गाई असते त्यामुळे पसरतात ती, त्यासाठी असं लाकूड पण टाकलंय त्यांना कम्फर्टेबली खाता यावं. आणि इकडं आपलं आहे बाकी सगळं सामान. तर मग असे आम्ही दोन गाई आणलेल्या तुम्हाला मी दाखवलं. आणि मग त्याच्यानंतर आपण सकुला पण आणलं. तर बघा इथं एक दोन तीन तीन आणल्यात. आता लास्टला म्हणजे सगळ्यात लास्टला ह्यांची तिघांची आई म्हणजे कोण, लक्ष्मी, त्यांना दादा आणायला लागलाय. आणि मी का गेलो नाही तर कसं आता ते येऊस तर दोघं जावा, दोघं पण चकरा करा, त्यापेक्षा म्हणलं की आपलं त्याच्यानंतर एक काम असतं की हे झालं की एक पेंडी वैरण तोडायची आणि सगळ्यांना टाकायची. म्हणलं दादा ते यायला लागलाय तोपर्यंत बसण्यापेक्षा किंवा त्यासोबत जाण्यापेक्षा वैरण तोडा. मी मी वैरण तोडली.
हिला म्हणजे बकुला आणि रुबीला टाकले. आता फक्त राहिलं लक्ष्मीला आणि सकूला. लक्ष्मी आणि सकू दोघं सोबत बांधलेले असते जवळजवळ. मग ही जी बाकी वैरण त्याच्या दोघांच्या मध्ये टाकायची, मग दोघींना खाता येत. मग आताच टाकणार होतो, पण कसं ती गाय बांधली, आता गाय डायरेक्ट खायला जाणार, मग बांधू देणार नाही. त्यापेक्षा म्हणलं दादाला आणावे. दादाने तिकडून दिसतंय का तुम्हाला? कुठे गेला? इथे. अरे इकडं, हां इथे येईल दादा बघा. हां ही दादा, दादा पण आलाय डॉन आपला. बाबा वैरण पण तोडून ठेवले. चला मग चारी पण गाई आपण बांधल्यात, वैरण पण टाकले. मग आता दादा आपण कुठं जायचंय?
घरी.
<laughs> हां घरी चाललो आपण आणि तिथे जाऊन आपल्याला लाईव्ह यायचं आता यूट्यूबवर. सो लय दिवस झाला, एक पूर्ण आठवडा आपल्याला काहीच नव्हतं लाईव्ह होते. सो थोडासा मोठाच ब्रेक झालाय. मग आता
थोडासा मोठा, खूप मोठा.
हां मग आता लाईव्ह जायचं. ओके, तर आपल्या व्लॉगची एंडिंग मी मगाशीच करणार होतो, मग पण तेव्हा मला वेळ नव्हता आणि मग त्यामुळं मला एंड करता आला नाही. तर पूर्ण व्लॉग जर तुम्ही बघितला असेल आतापर्यंत आला तर खूप खूप धन्यवाद तुमचं. आपण मिळूया, भेटूया, मिळूया काय असते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Okay, bye bye.